करवीर तालुक्यातील नेर्ली इथं चोरीची घटना उघडकीस आली आहे. अज्ञात चोरट्यांनी बंद घराचा कडी कोयंडा तोडून 3 लाखांची रोकड आणि 41,000 रुपयांचं सोनं लांबवलंय. चोरट्यांनी घरात सगळीकडे चटणी फेकून चोरीचा नवीन फंडा दाखवून दिलाय. त्यामुळे गोकुळ शिरगाव पोलिसांसमोर या चोरीच्या तपासाचं एक आव्हान निर्माण झालंय.
नेर्लीतल्या गुंडू पाटील मळ्यात रावसाहेब रामा लोखंडे यांचं गंगा निवास हे घर आहे. पत्नी, 2 मुली आणि मुलगा असं 5 जणांचं त्यांचं कुटुंब आहे. दिवाळी निमित्तानं सर्वजण रविवारी सकाळी जत तालुक्यातील नातेवाईकांकडे गेले होते. सोमवारी सायंकाळी ते घरी परत आले. त्यावेळी घराच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा तुटल्याचं लोखंडे यांना दिसून आलं. त्यांनी घरात प्रवेश केला असता सगळीकडे चटणी फेकल्याचं दिसलं. लोखंडे यांनी पाहणी केली असता कपाटातील 3 लाख रुपयांची रोकड आणि 41,000 रुपये किमतीचे दागिने गायब झाले होते. याबाबतची माहिती मिळताच शाहूवाडीचे पोलीस उपअधीक्षक अनिल कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक रविकांत गच्चे यांनी घटनास्थळी भेट दिली. रावसाहेब लोखंडे सुपरवायझर म्हणून काम करतात. ठेकेदारानं कामगारांच्या पगारासाठी 3 लाख रुपये लोखंडे यांच्याकडे दिले होते. या रकमेसह चोरट्यांनी त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने लंपास केलेत. त्यामुळे लोखंडे यांना मोठा धक्का बसलाय. घटनास्थळी ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आलंय, पण घरात सगळीकडे चटणी पसरल्यानं श्वानाला माग काढता आला नाही.